नमस्कार, टेस्टी मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक झटपट आणि शाही डिझर्ट. अगदी घरच्या घरी फारच कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये बनविता येणारी खास रेसिपी. अचानक पाहुणे आले तर तुम्ही हे डिझर्ट तयार करू शकता. चला तर मग झटपट सुरू करूया ही शाही रेसिपी. या रेसिपीसाठी एकदम कमी साहित्य लागणार आहे. सुरुवातीला आपल्याला ब्रेड लागणार आहे. ब्रेडचे आपण 4 स्लाइस इथे घेतलेले आहेत आणि त्यांच्या कडा आपण असा सुरीने कट करणार आहोत. तुम्ही बघू शकता मी चारही साईडच्या कडा इथून कट केलेल्या आहेत सुरीने. बघा, आपल्याला इथे चारही साईडच्या कडा कट करून त्या ब्रेडचे आपल्याला 4-4 स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी स्लाइसच्या कडा कापलेल्या आहेत आणि आपण ते आता ह्या ब्रेडचे आपण 4-4 असे स्क्वेअरचे तुकडे करून घेणार आहोत. बघा, आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी थोडंसं तूप ओतलेलं आहे. तर तुम्ही तूप घेऊ शकता किंवा तेलही घेऊ शकता. इथे मी डीप फ्राय न करता शालो फ्राय करणार आहे, जेणेकरून आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा वापर कमी करता येईल. सो इथे आपण जे तुकडे केलेले आहेत ब्रेडचे, ते सगळे तुकडे मी असे छान असे तेलावरती लावून घेत आहे आणि थोड्या वेळानंतर ते आपण एक साईडने क्रिस्पी आपण ते तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक साईडने मी इथे हे शालो फ्राय करत आहे. सो आपल्याला असे तुकडे इथे लावायचे आहेत आणि आपण ते शालो फ्राय करून घेणार आहोत. बघा, आता आपले तुकडे एक साईडने शालो फ्राय झालेले आहेत, तर मी ते दुसऱ्या साईडने पण आपल्याला आता इथे ते तळून घ्यायचे आहेत. सो मी दुसऱ्या साईडने ते पलटवत आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला छान असे ते क्रिस्पी असे आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व जे तुकडे आहेत ते आपल्याला दोन्ही साईडने छान असे क्रिस्पी गोल्डन कलरचे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले जे स्क्वेअर आहेत ब्रेडचे तुकडे, तर ते आपले छान असे त्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण ते डिशमध्ये काढणार आहोत. बघा, हे मी एका प्लेटमध्ये सर्व तुकडे काढून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता छान प्रकारे आपले ते गोल्डन कलरमध्ये आपण तळून घेतलेले आहेत. बघा, कढईमध्ये आपल्याला इथे 2 बाउल मोठे बाउल दूध लागणार आहे. आपण 2 बाउल इथे दूध घेतलेलं आहे आणि ते आपण छान असं उकळायला ठेवलेलं आहे. आणि एका बाउलमध्ये आपण थंड दूध घ्यायचं आहे. मी एका बाउलमध्ये थंड दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे कस्टर्ड पावडर, आपल्याला व्हॅनिला फ्लेवरमध्ये मी ही कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. 2 2 चमचे आपल्याला कस्टर्ड पावडर ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे थंड दुधामध्ये आणि छान ती मिक्स करून आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता लम्स न होता छान असं मी थंड दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे उकळतं आपलं दूध आहे, तर त्या दुधामध्ये आपल्याला ही जी कस्टर्ड पावडर आहे, पावडरचं मिश्रण आहे, ते आपल्याला स्लोली स्लोली त्या दुधामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला मिश्रण एकत्र ढवळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी इथे बघू शकता तुम्ही की मी इथे कस्टर्ड पावडर चमच्याने घालत आहे. कस्टर्ड पावडरचं जे आपलं दूध आहे तर ते आपल्या कढईतल्या दुधामध्ये घालत आहे आणि छान असं मिक्स करत आहे. तुम्ही स्लोली स्लोली घालायचं आहे आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे. मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि छान असं आपल्याला ते मिश्रण ढवळून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला हे मिश्रण छान असं आटवून घ्यायचं आहे. म्हणजे ते थोडंसं जाडसर व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला सारखं मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे, कारण मिश्रण खाली लागता कामा नये. त्याच्यासाठी आपल्याला मध्ये मध्ये ढवळून हे मिश्रण छान असं थिक करून घ्यायचं आहे, जाड घट्टसर असं करून घ्यायचं आहे. बघा आपलं मिश्रण छान असं थिक झालेलं आहे. अजून एकदम थंड झाल्यावरती ते अजून त्याला दाटसरपणा येतो. सो आपण आता गॅस बंद करायचं आणि आपण प्लेटिंग करायला घ्यायचं आहे. बघा मी इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मी जे आपण ब्रेड फ्राय केलेले होते तर ते मी ब्रेडचे तुकडे आपण इथे असे प्लेटमध्ये ठेवत आहोत. तुम्ही थोडंसं थंड झाल्यावरती पण ते मिश्रण करू शकता, पण आपल्याला एक्साइटमेंट असते त्याच्यामुळे मी जास्त वेळ हे केलं नाही. लगेच मी ते ब्रेडचे तुकडे आपल्या प्लेटवरती मी लावलेले आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लावून घ्यायचे आहेत. आणि आपलं थंड झाल्यावरती ते मिश्रण तुम्ही जर ह्या ब्रेडच्या तुकड्यांवरती टाकलं तर ते खूप असं दाटसर असं होतं आणि ते दिसायला पण एकदम टेम्पटिंग होतं. सो मी जास्त वेळ इथे वाट न बघता मी गरमच मिश्रण त्या ब्रेडवरती मी ओतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ओतायचं आहे. ते छान असं त्याच्यामध्ये डीप करायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, वरती सुक्या मेवाने गार्निशिंग करायचं आहे. मी इथे बदाम पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि छान असं त्याला सजवलेलं आहे. सो तुम्ही पण अशा प्रकारे सजवू शकता किंवा तुम्ही एखाद्या डब्यामध्ये हे सगळे तुकडे सेट करून त्याच्यावरती तुम्ही हे सगळं मिश्रण ओतू शकता आणि फ्रीजमध्ये 1 ते 2 तास ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही हे खायला घ्यायचं आहे. खूप छान अशी टेम्पटिंग ह्याची टेस्ट लागते. जसं आपण त्याला नाव दिलेलं आहे शाही तुकडा, त्याचप्रमाणे ह्याची टेस्ट लागते. एकदा खाल्ल्यावर तुम्हाला पुन्हा पुन्हा खावंसं वाटेल अशी ही ह्याची टेस्ट होते.
बघा, मस्तच झाली ना आपली ही रेसिपी शाही तुकडा. अगदी एखाद्या रेस्टॉरंटसारखी चव. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आजच तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये फोटो पोस्ट करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला लाईक आणि शेअर करा आणि टेस्टी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत घरचे खा आणि प्रेमाने राहा.